तर फ्रेंड्स बघू शकता, ही मोबाईलमुळे येडे झालेले लोक. ह्यांना चोवीस तास मोबाईल पाहिजे तो का ते चार्जिंगला लावून त्याचं चाललंय काम मोबाईलमध्ये. आणि काढू नको व्हिडिओ म्हणतात, पण खरंच मोबाईलमुळं किती लोक माणूस घाणे झालेत हे दाखवायचे तुम्हाला. माणसं माणसात राहिलेले नाहीत. पहिल्या जमान्यात लोक किती आले की गप्पा गोष्टी करायचे, बसायचे एकत्र आले की. आता का नाही, जी ती आपल्या आपल्या मोबाईलमध्ये तोंड खुपसूनच बसलेलं आहे. हो का, हे बघा, ह्यांचं तर हेच चालूच असते. आले ड्युटीहून की मोबाईल घेऊन बसलेले असते. हे स्वतः माणुसकीपणा ह्यांचा सुद्धा गेलाय मोबाईलमुळं. आणि हे पण माणसात राहिलेलं नाही, माणुसकीपणा ह्याचा बी मोबाईलमुळेच गेलाय. आणि खरं आहे का नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. माणसं माणसात राहिलेली नाहीत. आणि हो का, हे म्हणते बंद कर. तर खरं बोलायला की असं माणसाला कळ लागती. तर मी खरं बोलते का नाही नक्की सांगा. त्याला हसा येते ती मला बोलते तर. तर आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पटलं तर नक्की सांगा. चला फ्रेंड्स, हे बघा ह्याला कसं हसू यायलंय. आणि तू मला व्हिडिओ काढू नका, फ्रेंड्सला तुझ्या काहीतरी बोलून म्हणते. तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीला कसं वाटला माझा हा व्हिडिओ नक्की सांगा. आणि मोबाईलमुळं खरंच लोक वेडे झालेत का नाही तेही सांगा. माणसं माणसात राहिलेले नाहीत. चला बाय बाय.